नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला पटापट एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. तर चला आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी एकदम खास, ते म्हणजे रेमेडी. रेमेडी तुम्हाला कायमच आवडत असतात, तशी ज्यांच्या ज्यांच्याकडं विशीट बॉक्स आहे किंवा आता ज्यांच्याकडं पोहोचेल, आजपासून कुरिअर जोरदार चालू झालेली आहे. भरपूर सारी कुरिअर लवकर लवकर आता तुमच्यापर्यंत पोहोचून 2-3 दिवसात संपूर्ण काम आपलं संपेल. तर ज्यांच्याकडे विशीट बॉक्स आहे त्यांच्यासाठी आजची रेमेडी खास आहे. ज्यांच्याकडे विशीट बॉक्स नाही आहे त्यांच्यासाठी ही रेमेडी नाही आहे. त्यामुळे पटापट विशीट बॉक्स आपल्याकडे घ्या. विशीट बॉक्स म्हणजे काय आहे? विशीट बॉक्स एक ऊर्जेचा स्तोत्र आहे. जसा पिरॅमिडला हे येतं त्याचप्रमाणे याला आहे. याच्यावर आपल्या भारतीय संस्कृतीतले यंत्र, आपले स्वस्तिक, ओम या साऱ्या चिन्ह आहेत. त्याचबरोबर ह्याला आतमध्ये येतो तो आरसा जो चारी बाजूचा असतो. त्याचबरोबर ह्याच्यावर फ्री येतो एक पायराईटचा क्रिस्टल आणि दुसरं येतं ह्याच्याबरोबर एक तुम्हाला कुबेर क्रिस्टल. हे दोघं सुद्धा क्रिस्टल आपल्याला आकर्षित करून घेत असतात. आपल्याकडं आपल्या इच्छा ज्या काही असतील त्या इच्छा आपल्याकडं आकर्षित करून घेत असतात. तर काय रेमेडी करायची आहे हे बघा. थोडंसं लाईटचा काहीतरी प्रॉब्लेम होतोय त्यामुळे बहुतेक होतंय. तर काय रेमेडी करायची आहे ते नीट ऐका. आता कुठलाही शुक्रवार तुमच्यापाशी विशीट बॉक्स जेव्हा पोहोचेल, नवीन ज्यांनी घेतला असेल त्यांचा किंवा आत्ता घरात आहे त्यांचा, कुणी पण कोणत्याही शुक्रवारी, अमावस्या असली शुक्रवारची तरीही चालेल, कारण अमावस्या म्हणजे न्यूमून असतो आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडीसाठी तो उत्तम दिवस असतो. त्याच्यामुळं कोणत्याही शुक्रवारी ही रेमेडी सुरुवात करायची. रेमेडी 3 दिवस करायची आहे. काय करायचंय लक्षात घ्या. विशीट बॉक्समध्ये तुमच्या खाली काही इच्छा असतील, काय असतील तशाच राहू द्या, त्या काढू नका. दुसरा एक पेपर घ्या. शुक्रवारच्या दिवशी दुसरा एक पेपर घ्या, त्याच्यावर हिरव्या पेननं तुमच्या इच्छा प्रेझेंट काळामध्ये झाल्या आहेत पूर्ण, मला जॉब लागला आहे, माझं लग्न झालं आहे, मला मूल झालं आहे, माझं घर बांधून झालं आहे, मी खूप आनंदी आहे, thank you universe. या प्रकारच्या ज्या तुमच्या इच्छा असतील त्या हिरव्या पेननं मस्तपैकी लिहून काढा. लिहून काढल्यावर खाली 3 वेळा पुन्हा thank you universe लिहा. ती चिठ्ठी आपल्याकडं अशी 2 वेळा घडी घालून विशीट बॉक्समध्ये ठेवून टाका. शुक्रवारी संध्याकाळी ही रेमेडी तुम्ही करू शकता. आपलं जे काही खाली तुमचे पैसे असतील, कुठल्या तुमच्या हे असेल, बाकी भरपूर आपलं काही काय ह्याच्यामध्ये आहे विशीट म्हणजे हा माझा आहे, तर जे असतं ते ह्याच्यामध्ये खालीच ठेवा. त्याच्यावर तो त्याच्यावर ती नवीन चिठ्ठी ठेवा. नवीन चिठ्ठी ठेवून झाल्यावर एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र घ्यायचं आणि तमालपत्रावर पुन्हा आपल्या त्या सगळ्या विश लिहायच्या आहेत ज्या तुम्ही पेपरवर लिहिल्या आहेत. त्याच्या मागं तुम्हाला जे सिम्बॉल येत असतील, तुमच्या 520च्या राजावर जो सिम्बॉल आहे, तुमच्या क्रिस्टलवर कुठल्या शेअर मार्केटच्या क्रिस्टलवर आहे, आपल्या प्रोटेक्शनच्या क्रिस्टलवर आहे, जे काही तुम्हाला सिम्बॉल माहीत असतील आणि जर काही तुम्हाला सिम्बॉल माहीत नसतील तर काही काढू नका, फक्त 8 काढा. असा 8 काढा, एवढंच काढा. एका बाजूला 8 काढा, जी गुळगुळीत बाजू असती तमालपत्राची, त्याच्याबरोबर तेजपत्ता, तमालपत्र ह्याचं त्याची नाव आहे, त्याच्यावर हिरव्या पेननं लिहा, मागं एक 8 काढा, फक्त एवढं करा. ते सुद्धा या विशीट बॉक्समध्ये ठेवून टाका. आता तिसरी वस्तू काय ठेवायची? आता दालचिनीची स्टिक जी गोल येती, राऊंडमध्ये येती, ती स्टिक पाहिजे, तुकडे नाही. एवढी एवढी स्टिक घ्या आणि त्याच्यावरती नंबर घाला 396 3 6, सॉरी 396 नाही, 369, 369 हा नंबर घाला. त्याच्या पुढचा नंबर घाला 1176, 2 नंबर झाले आणि पुढचा नंबर घाला 927. नंबर नीट ऐकले आहेत तुम्ही, परत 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 सांगत नाही. नंबर सांगताना चूक होती, कारण युनिव्हर्स जे अचानक नंबर देत असतं ते नंबर मी सांगत असते तुम्हाला, त्यामुळे ते डबल रिपीट केले जात नाही. तर व्यवस्थित हे तिन्ही नंबर त्याच्यावर घालायचे आणि आपल्या आता या तिन्ही गोष्टी ज्या तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवल्या त्याच्यावर आपला कुबेर क्रिस्टल ठेवायचा, त्याच्यावर आपला याच्यात मिळालेले तुम्हाला फ्री क्रिस्टल ठेवायचे आणि या बॉक्सला खाली कशावर पण ठेवून दोन्ही हात ह्याच्यावर या पद्धतीनं ठेवायचे आणि पुन्हा एकदा अफर्मेशन द्यायच्या. हे काम शुक्रवारी करायचं, शनिवारी पुन्हा त्याला वरणच अफर्मेशन द्यायच्या, रविवारी पण त्याला पुन्हा एकदा वरणच अफर्मेशन द्यायच्या आणि रविवारी संध्याकाळी किती वाजता तुम्ही 8 वाजता 9 वाजता जेव्हा सगळं शांत होईल त्यावेळी ह्याच्यामध्ये लिहिलेले ते दोन्ही तिन्ही म्हणजे तमालपत्र, कागद आणि दालचिनी हे तिन्हीही बर्न करायचं. दालचिनी तुम्ही घरातच जाळली आणि तिचा धूर घरामध्ये होऊ दिला आणि नंतर हे केलं तरी चालेल. कागद आणि तमालपत्र जाळायचं आणि युनिव्हर्समध्ये सोडून द्यायचं, म्हणजे करून टाकायचं, झालं. या प्रकारे किती पटकन तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही हे दर शुक्रवारी पण करू शकता, तुमच्या इच्छा पूर्ण होईपर्यंत करू शकता, पण फार लवकर विशीट बॉक्समध्ये हे नंबर, तमालपत्र, दालचिनी आणि हा ग्रीन पेननं लिहिलेला कागद यांना आश्चर्यकारकरित्या 8ही बाजूनी 10ही बाजूनी पृथ्वी आणि हे सुद्धा आहे वरती, म्हणजे 10ही दिशांनी तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी युनिव्हर्स मजबूर होतं आणि पटपट तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होतात. तर या पद्धतीनं विशीट बॉक्सची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आता त्याच प्रकारे वॉटर थेरपी, जी आपली बॉटल आहे, त्या बॉटल ज्यांनी ज्यांनी अजून बॉटल घेतली नसेल त्यांनी जरूर बॉटल घ्या, कारण वॉटर थेरपीसारखं काहीच नाहीये, काहीच नाहीये. तुम्हाला जर लवकरात लवकर तुमच्या इच्छा पूर्ण करून हव्या असतील तर वॉटर थेरपी ही तुम्हाला अत्यंत उपयोगी आहे. म्हणून एंजल वॉटर बॉटल ही तुम्हाला तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्याच्यावर आहेत एंजल नंबर, त्याच्यावर आहेत 7 चक्रा, त्याच्यामध्ये आहेत 11 क्रिस्टल आणि या सगळ्यांनी मिळून एक धमाका कोम्बो, जादूचा कोम्बो तयार झालाय, ती म्हणजे आपली वॉटर बॉटल. तर त्याच्यावर दिलेले अफर्मेशन या अतिशय उपयोगी पडतात, म्हणून वॉटर बॉटल प्रत्येकाजवळ असणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे पाणी आपल्या शरीरात आहे, आपल्या मेंदूत आहे, आपल्या पृथ्वीवर आहे, त्यामुळं पाणी हे फार मोठं आकर्षण निर्माण करण्याचं साधन आहे. कधी पण आपण कोणत्याही चर्चा बघा, घरामध्ये आपण बसलो, चहा, कॉफी, पाणी या गोष्टी पिताना, ज्यूस असू दे, या गोष्टी पिताना कोणत्याही प्रकारचे डिस्कस करू नाहीत. कोणत्याही प्रकारच्या चर्चा ज्या निगेटिव्ह असतील, पॉझिटिव्ह असतील, कोणत्याही प्रकारच्या चर्चा करू नाहीत. प्रत्येकानं आपला चहा, कॉफी, पाणी हे शांतपणे सिप सिप करत प्यावं. आणि त्यावेळी करायची फर्स्ट क्लास रेमेडी मी तुम्हाला सांगते. सकाळी उठल्यावर चहाशिवाय जगणारं आपल्या महाराष्ट्रामध्ये तर कोणी नाहीये. तर सकाळी सकाळी उठल्यावर पाणी प्या, चहा प्या किंवा सवय लावून घ्या. प्रत्येक पाण्याचा घोट तुमच्या शरीरामध्ये हा अफर्मेशन न गेला पाहिजे. प्रत्येक चहा लिक्विड सांगते मी तुम्हाला की लिक्विड आपल्यामध्ये अफर्मेशन न गेलं पाहिजे. पहिला चहा सिप करून पिताना तुम्ही प्रत्येक घोटाला एक एक अफर्मेशन द्या की मी खूप हेल्दी आहे, thank you universe. माझ्याकडं घर आहे, thank you universe. माझ्याकडं 2 वेळी खायला अन्न आहे. कधी पण पहिल्या 3 अफर्मेशन या आपल्याकडं आहेत त्या द्यायच्या आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्या पूर्ण व्हायच्या आहेत त्या द्यायच्या. असं करत जा. म्हणजे आपल्याही मेंदूला एक कळतं की हा हे आपल्याकडं आहे आणि हे आपल्याकडे येणार आहे, हे कळतं. म्हणून तर पहिलं पाणी, पहिलं पाणी नाही, रोजचं पाणी, चहा, चहाला तर पहिल्या फार अफर्मेशन महत्त्वाचे असतात, त्यामुळं शांततेनं पहिला चहा प्यावा. नाही, माझ्या स्वतःला पहिला चहाची एवढी सवय अफर्मेशनची की मी जर तो पहिला चहा मला वेळेत नाही झाला माझा तर माझं डोकं दुखायला सुरुवात होतं, कारण एवढी माइंडला सवय आहे माझ्या की उठल्या उठल्या त्या चहाला अफर्मेशन देतो, चहा प्यायचा. माझे आधीच घरातले तयारी करतात की हिचा चहा नसला की हिचं दिवसभर चिडचिड होती, त्यामुळं माझा पहिला चहा माझ्या आयुष्यात फार महत्त्वाचा आहे. तर त्याच तसंच घडवा तुम्ही की अफर्मेशनची एवढी सवय लागली पाहिजे बॉडीला की बॉडीनं सुद्धा रिॲक्ट केलं पाहिजे, अरे आज अफर्मेशन नाही दिल्या, कस काय, काय झालं, मग ते डोकं आपलं लगेच हे व्हायला लागतं.
तर या प्रकारे प्रत्येक पाण्याचा घोट हा चांगल्या फर्मेशननं प्या. कधीही नळावर जिथं भांडणं होतात बघा पाणी भरण्यासाठी, तिथली लोकं कधीही सुखी नसतात. कारण पाणी एक अशी शक्ती आहे की ती सगळी ॲब्झॉर्ब करून घेते. निगेटिव्ह ऊर्जा त्याला जी काही घ्यायची असेल ती घेती, पॉझिटिव्ह ऊर्जा घेती, सगळं घेती आणि ती आपल्यामध्ये घालून टाकते. त्यामुळे नळावर भांडणं ही होतात ही पाण्याची, या सगळ्या गोष्टींना नकार, त्या घरं सुखी राहू शकत नाहीत, कारण तिथे नकारात्मक ऊर्जा पाण्यामधनं पोटामध्ये जातातच. किंवा बायका पूर्वी पाणी भरायला जायच्या आणि येताना गॉसिप करत यायच्या, तर ते सगळं पाण्यामध्ये आकर्षित होतं. म्हणून पाण्याला छान छान अफर्मेशन देऊन पाणी प्यायची सवय स्वतःलाही लावा आणि मुलांनाही लावा. मुलांनाही पाणी, छोटी बाळं असताना पाणी पाजताना त्यांना सवय लावा. पाणी पिताना असं म्हणायचं, पाणी पिताना असं म्हणायचं, या सवयी लावा. म्हणजे पुढच्या पिढीला जे काही घडायचं आहे हे आकर्षण लहानपणापासून त्यांच्यामध्ये निर्माण होईल आणि पुढची पिढी एकदम सुंदर घडेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. कशावरही आत्ता ऑफर चालू नाहीये, तरीही क्रिस्टलमधलं तुम्हाला जर काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर चला टाटा, बाय बाय.